नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मनपा भरतीबद्दल पाठीमागे बरचसं मी अपडेट देत आलेलो आहे. त्यात एकदा परत एकदा म्हणजे मुंबई नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात ऑलरेडी येऊन गेलेली आहे, तिची एक्झाम होणं बाकी आहे. त्याच्यानंतर बऱ्याचशा मनपाच्या जाहिराती येणं अपेक्षित आहे. जवळपास दोन ते तीन वर्षापासून मनपा भरती झालेली नाही आहे. दरवर्षी मनपामधनं बरेचसे कर्मचारी हे रिटायर्ड होतात. अगदी वर्ग एक पासून वर्ग चार पर्यंतचे इथे कर्मचारी आणि अधिकारी असतात. सो यामध्ये पुष्कळ जागा ज्या शिल्लक आहेत त्या वर्ग तीन आणि वर्ग चारच्या आहेत. त्यातली एक महत्त्वाची महानगरपालिका जिचं क्षेत्रफळ महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आहे अशी पुणे मनपा भरती, याबद्दल एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देत आहे, ज्यामध्ये आपण बघणार आहोत की या मनपामध्ये रिक्त जागा किती आहेत आणि जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते. आता तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की मनपा भरतीसाठी इग्नाइट अकॅडमी गेले कित्येक वर्षापासून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आलेली आहे. त्याच अनुषंगाने इथून पुढे येणाऱ्या राहिलेल्या जवळपास सत्तावीस अठ्ठावीस मनपाच्या जाहिराती आहे. सो हळूहळू टप्प्याटप्प्यावर ह्या जाहिराती येणं अपेक्षित आहे. ऑलरेडी यायला पाहिजे होते आत्तापर्यंत, पण प्रत्येक मनपाचं बऱ्याचशा गोष्टी अपडेट करणं बाकी असतं. जसं की काही मनपामध्ये क्षेत्र वाढवलेलं असतं, क्षेत्र जर वाढवलं असेल तर त्यानुसार तिथे लागणारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची फौज किंवा संख्या, पदसंख्या किती आहे, बिंदू नामावली कशी असेल, हे सगळं अपडेट करावं लागतं. आणि एस सी बी सी लागू झाल्यामुळे परत ते पण तुम्हाला अपडेट करावं लागतं. सो त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतोय. मात्र यासाठी तुम्ही जर तयारी करत असाल तर इग्नाइट अकॅडमीकडनं रेकॉर्डेड कोर्स तुम्हाला आत्ता अवेलेबल आहे, ज्याच्यामध्ये नॉन टेक्निकल म्हणजेच मराठी, इंग्लिश, मॅथ, रिझनिंग आणि जी के जी एस तुम्हाला अवेलेबल असणार आहे. जी के जी एस त्यावेळेस तुम्हाला अपडेट करून आम्ही नक्कीच त्या बॅचमध्ये नेहमी टाकत असतोच. ह्या बॅचमध्ये तुम्हाला सगळी शिक्षक अनुभवी, ज्यांनी मागच्या वर्षभरामध्ये बरेचसे I B P S T C S पॅटर्ननुसार exam एक्झामचं मार्गदर्शन केलेलं आहे. तुम्हाला माहितीच असेल ह्या महिन्याच्या या वर्षाच्या एंडपर्यंत ह्या सगळ्या exam T C S T C एसकडनंच महानगरपालिका भरती होणार आहे. पुढच्या वर्षी एम पी एस सीकडे जाणार आहे, पण ह्या वर्षात राहिलेल्या ह्या सहा महिन्यामध्ये ही भरती होणार आहे. तो अनुभवी शिक्षक आहेत, strictly T C S pattern असणारे, पी डी एफ स्वरूपात नोट्स आहे, अनलिमिटेड व्ह्यू आहे, दोनशे अडीचशे प्लस टेस्ट सिरीज आहे. हे व्हिडिओ तुम्ही किती वेळेस लेक्चर किती वेळेस रिपीट करून बघू शकतात. ही बॅच तुम्हाला फक्त चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये अवेलेबल आहे. आत्ता जॉईन करा आणि अभ्यासाला लागा. आता मुख्य मुद्द्याकडे मी तुम्हाला घेऊन जातो. बघा, हे मागचं प्रसिद्धीपत्रक आहे, जवळपास पाच ते सहा महिन्यापूर्वीचं वीस डिसेंबर दोन हजार चोवीसचं प्रसिद्धीपत्रक आहे. कार्यालयीन आदेश आले होते. बघा, महानगरपालिका आयुक्त कार्यालय पुणे महानगरपालिका यांनी दिलेले हे प्रसिद्धीपत्रक आहे. विषय होता पुणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील वर्ग चार ते वर्ग तीन या संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरती करण्याकरिता कर्मचारी निवड समिती गठीत करण्याबाबत. म्हणजे पुणे महानगरपालिकेमध्ये आता दोन हजार तेवीसला भरती झाली, चोवीसला झालीच नाही, आता पंचवीसमध्ये आपण आहोत. सो चोवीसच्या एंडिंगला त्यांनी समिती गठीत केली आणि ह्या समितीला सांगितलेलं आहे की तुम्हाला ह्या वर्ग एक पासून वर्ग तीन पर्यंतचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया राबवायची आहे. सो ही जी समिती आहे ती समिती या पद्धतीने असणार आहे, जसं की अतिरिक्त महापालिका आयुक्त अध्यक्ष, ही त्यावेळेस डिसेंबर चोवीसला ही समिती गठीत करण्यात आली होती आणि या समितीमध्ये त्यांना सांगण्यात आलं होतं की पुढील भरती प्रोसेस राबवायची आहे. मग यामध्ये आजचं अपडेट असं आहे, आजच्या डेटला म्हणजे पाच जूनला आलेली अपडेट अशी आहे की महापालिकेत सात हजार तीनशे छत्तीस पदे रिक्त आहेत. भरती अभावी कर्मचाऱ्यांची कमतरता म्हणजे वर्ग एक पासून वर्ग चार पर्यंत जवळपास सात हजार तीनशे छत्तीस पदे रिक्त आहे. त्यामध्ये वर्ग थ्री आणि वर्ग चारचे खूप जास्त प्रमाणात संख्या असणार आहे. म्हणजे असं म्हणूया त्याला जवळपास पाच हजारापर्यंत संख्या क्लास थ्री आणि क्लास फोरची आहे. मग यामध्ये जर आपण बघितलं तर नवीन या पुणे मनपामध्ये नवीन बत्तीस गावांचा पण नव्याने समावेश झालेला आहे आणि हा समावेश झाल्यानंतर पुणे महानगरपालिकेचं कार्यक्षेत्र महाराष्ट्रातलं नंबर वनचं कार्यक्षेत्र आहे. सो एरिया वाढलेला आहे. सो एरिया वाढला त्याच्या अगेन्स्ट त्या एरियासाठी सुद्धा तुम्हाला कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची गरज पडणार आहे. दोन वर्षापासून भरती प्रक्रिया राबवली नाहीये आणि रिक्त पद सात हजार तीनशे छत्तीस आहे. सो यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की या संदर्भात बघा नऊ यामध्ये त्यांनी सांगितलं की वर्ग तीन आणि वर्ग चारची सर्वाधिक पदे रिक्त असल्याची माहिती या सामान्य प्रशासन विभागाने महापालिकेच्या दिलेली आहे. यामध्ये महापालिकेत दोन वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये शेवटची भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती, त्यानंतर राबवली गेली नाहीये. तुम्हाला माहिती आहे टेक्निकल म्हणजे अभियंता पदासाठी गेल्या वर्षी अर्ज मागवले होते, पण आरक्षणाच्या कारणामुळे ही प्रक्रिया सुद्धा स्थगित करण्यात आलेली आहे. सो महापालिकेमध्ये हे मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया येणाऱ्या काही महिन्यांमध्ये होऊ शकते. बघा, मी तुम्हाला अंदाज देण्याचा प्रयत्न करत असतो जेणेकरून अगोदरच तुम्ही काळजीने अभ्यासाला लागाल. अगदी प्रत्येक वेळेस तुम्ही मार्गदर्शनची बॅच आमची जॉईन करावी असं अजिबात नाही. ज्यांना आवश्यकता वाटते त्यांनी जॉईन करावी, पण ज्यांना वाटतंय की मला अगोदर माहिती पडलं तर सेल्फ स्टडी तरी ॲटलिस्ट तुम्ही चालू करावा, जेणेकरून परीक्षेच्या कालावधीमध्ये जेव्हा ॲड येईल तेव्हा वेळ फार कमी असतो. ह्या कमी कालावधीमध्ये अभ्यास पुष्कळसा होत नाही आणि स्पर्धा प्रचंड आहे. एका जागेसाठी दीडशे ते दोनशे पर्यंत विद्यार्थी फॉर्म भरतात. सो तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला जर मनपा पुण्यामध्ये जॉब इच्छुक असाल तर आत्ताच अभ्यासाला लागा, नंतर वेळ मिळणार नाहीये. नंतर स्पर्धा प्रचंड आहे. तुमच्या अगोदरच अभ्यास करणारा एक वर्ग आहे, तो त्या एक्झाममध्ये खूप चांगल्या पद्धतीने स्कोअर मिळून ही एक्झाम क्रॅक करतो. सो तुम्ही जर नवीन असाल तर अभ्यासाला लागा. यामध्ये परत तीनशे वारसांना नोकरी देण्याचं सुद्धा इथे चर्चा करत आहात. जसं की प्रसाद काटकर, उपायुक्त सामान्य प्रशासन पुणे मनपा यांनी सांगितलंय की महापालिकेत कनिष्ठ अभियंता भरतीसाठीचे प्रस्ताव महापालिका आयुक्तांकडे सादर करण्यात आले आहेत. आयुक्तांच्या मंजुरीनंतर पुढील कार्यवाही केली जाईल. आणि वारसांना सुद्धा जवळपास तीनशे असे त्यांच्याकडे अर्ज आलेले आहे की त्या वारसांची तपासणी करून त्यांना सुद्धा इथे रोजगार किंवा त्यांना जॉईनिंग देणार आहेत. असे कर्मचारी असतात ज्यांना घाणा चालू असतं बघा, जसं इथे त्यांनी सांगितलेलं आहे उच्च मुंबई घाणा भत्ता ज्या कर्मचाऱ्यांना चालू असतो त्यांच्या वारसांना हे नोकरी किंवा ही नियुक्ती केली जाते. सो यामध्ये मी तुम्हाला सांगणार असंच आहे की ही जी अपडेट मी तुम्हाला देतोय ही अपडेट याच्यासाठी दिली जाते की येत्या काही कालावधीमध्ये मनपा पुण्याची भरती प्रक्रिया राबवली जाऊ शकते. त्याचबरोबर इतर ज्या मनपा आहे, जसं की पाठीमागे बोललो तुम्हाला कल्याण डोंबिवलीची आपण माहिती घेतली होती, नाशिक मनपा घेतली होती, जळगाव मनपाची पण घेतली होती, पिंपरी चिंचवड पण घेतली होती. सो यासुद्धा मनपाच्या जाहिराती येत्या कालावधीत अपेक्षित आहे. यासाठी तुम्हाला हे चार विषय असतात, मॅथ रिझनिंग, गणित, मॅथ रिझनिंग, त्यानंतर मराठी, इंग्लिश आणि जी के जी एस असतं. सो या अनुषंगाने तुम्ही तयारी चालू ठेवा. तयारीसाठी आवश्यकता वाटल्यास तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता, जी रेकॉर्ड स्वरूपात आत्ता अवेलेबल आहे फक्त चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये. यासाठी तुम्हाला काय करायचं, इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करायचं आहे. काही शंका असेल हा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा ह्या नंबरला कॉल करायचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.